महाराष्ट्राच्या मातीमध्ये एक आईचा पुत्र जाहला, मराठ्यांच्या रक्ताने या भगवा इतिहास लिहिला. जात धर्माचा शत्रू नव्हता तो, आधार दिने दुबळ्याला. त्रिवार असावा मुजरा आमचा गडकिल्ल्यांच्या या श्रीमंताला.
राजा शिवछत्रपती महाराजांचा.
NS
Chhatrapati Shivaji Maharaj यांची जयंती म्हणजे ऐरोलीतील रौद्र शंभो प्रतिष्ठानसाठी एक नवा उत्साह, एक जल्लोष, एक सणच. ऐरोली सेक्टर 16 मधील रौद्र शंभो प्रतिष्ठान गेली 10 वर्ष छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती मोठ्या दिमाखदार सोहळ्यात साजरी करत असून यासाठी महिला, पुरुष, लहान, ज्येष्ठ, युवक हिराहिरीने सहभाग घेत आनंदोत्सव साजरा करतात. रौद्र शंभो प्रतिष्ठानचे अध्यक्ष प्रीतम ओहाळ यांच्या मार्गदर्शनाखाली प्रतिवर्षीप्रमाणे यंदाही शिवजयंती सोहळा आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमानिमित्त बच्चे कंपनीसाठी चित्रकला स्पर्धा, युवकांसाठी रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते, ज्यामध्ये सर्वांनी सहभाग घेतला. तर तरुण वर्गाने बाईक रॅली काढत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या नामाचा संपूर्ण ऐरोलीमध्ये जयघोष केला. सायंकाळी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेची मिरवणूक आणि पालखी मोठ्या दिमाखदार सोहळ्यात संपन्न झाली. या सोहळ्याला बाळासाहेबांची शिवसेना गटाचे नवी मुंबई जिल्हा प्रमुख विजय चौगुले, माजी नगरसेवक ममित चौगुले, माजी ज्येष्ठ नगरसेवक अनंत सुतार, समाजसेविका ॲडव्होकेट संध्या सावंत, समाजसेवक शिवाजी खोपडे यांच्यासह अनेक राजकीय व सामाजिक क्षेत्रातील पदाधिकाऱ्यांनी उपस्थिती दर्शवत महाराजांच्या प्रतिमेची पूजा केली. तसेच यावेळी काही सांस्कृतिक नृत्य तथा पवाडे देखील मुलांनी सादर केले. यावेळी स्थानिक नागरिकांनी महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. याविषयी काही मान्यवरांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले.
सह्याद्री माझी, सह्याद्री माझी, सह्याद्री माझी, सह्याद्री माझी, सह्याद्री मातीचा कणकण सदा हे गाणार, सह्याद्री मातीचा कणकण सदा हे गाणार. माझ्या राजाचं, माझ्या राजाचं, माझ्या राजाचं, माझ्या राजाचं, माझ्या राजाचं राजपण काल होतं आज उद्या राहणार. माझ्या राजाचं राजपण काल होतं आज उद्या राहणार. सह्याद्री मातीचा कणकण सदा हे गाणार, सह्याद्री मातीचा कणकण सदा हे गाणार. माझ्या राजाचं, माझ्या राजाचं, माझ्या राजाचं राजपण काल होतं आज उद्या राहणार. माझ्या राजाचं राजपण काल होतं आज उद्या राहणार. माझ्या राजाचं राजपण काल होतं आज उद्या राहणार. माझ्या राजाचं राजपण काल होतं आज उद्या राहणार.
M S W shape.
जय भवानी, जय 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 भवानी, जय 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 शिवाजी, जय देव जय देव जय जय शिवराया, आर्या ताराया, जय देव जय देव. आर्याच्या देशावर म्लेच्छांचा घाला, आला आला सावध हो शिवभूपाला, सर्व भूमाता देऊन हा केला, करुणावर वेदुनी तव रुदना केला. जय देव जय देव जय जय शिवराया, राया आनंद शरणा आर्या ताराया जय.
पन्हाळा झुंजता गड आहे.
विचार तर नामी आहे शिवबा.
पण आऊसाहेब शाहिस्तेखान स्वराज्यात घुसणार, तो स्वस्थ बसणार नाही. रयतेस छळेल, हाल करेल तोही भयंकर.
शाही यशस्वी भव.
तो मार्ग निवडला तर तिकडे सुर्व्यांचा वेढा आहेच, तो फोडला तर काम होतंय बघा.
नाही म्हणू नका.
अरे शिवा, तू शिवाजी हो ना, पण तुला याचे परिणाम ठाऊक आहेत का?
मरण मरण म्हणता होय? अहो मरण तर कवा बी आहे की, पण शिवा काशीद होऊन मरे पतूर शिवाजी राजा होऊन मेलेलं कुणाच्या बी नशिबी असतं होय.
दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा श्री रौद्रशंभो प्रतिष्ठान आपलं हे शिवजयंती साजरं करते आहे. यावर्षी आपल्या मंडळाचं हे 10वं वर्ष होतं.
यानंतर उत्कृष्ट असं चित्र ज्यांनी महाराजांचं रेखाटलं होतं असं पहिल्या क्रमांकाचं पारितोषिक चाललेलं आहे.
मागील 2 वर्षे कोरोनात गेल्यामुळे आपल्याला बाईक रॅली आणि भव्य अशी आपली जी मिरवणूक रॅली असते ती काढायला परवानगी मिळत नव्हती, तरी आपण जागेवरच खूप चांगला असा लहान मुलांसाठी चित्रकला स्पर्धा आणि रक्तदान शिबिर जे कोरोना काळात चालू केलं तोच प्रकल्प आपण पुन्हाच कंटिन्यू करत यावर्षीसुद्धा सकाळी जे आपलं शिवज्योत आगमन झालं, त्याच्यानंतर 11 वाजता आपली शिवाजी महाराजांची महाआरती झाली.
प्रथमेश रेचवाड, टाळ्या वाजवायचं आहे. खूप खूप जोरदार टाळ्या वाजवायचं आहे. खूप उत्कृष्ट असं चित्र त्यांनी काढलंय.
त्या 11 वाजले महाआरती झाल्यानंतर बाईक रॅली पूर्ण ऐरोलीभर बाईक रॅली झाली. तसेच त्याच वेळेस आपले लहान मुलांसाठी जे चित्रकला स्पर्धेचे आयोजन केले होते ते करण्यात आलं. या चित्रकला स्पर्धेत आपल्या विभागातील जवळजवळ 350 मुलांनी सहभाग घेतला.
यानंतर
याच्यात आपण प्रत्येक सहभागी विद्यार्थ्यांना प्रशस्तीपत्रक देऊन सन्मानित करण्यात आला आणि त्यातील 3 विद्यार्थी जे होते त्यांना पारितोषिक दिलं.
ओपन कॅटेगरीमध्ये
तसेच जे ब्लड कॅम्प झाला आपल्या रक्तदान शिबिर, त्या शिबिरमध्ये जवळजवळ 98 रक्ताचे हे गोळा झाले.
उत्तेजनार्थ
हे रक्त जे आपण आहे पूर्ण वर्षभर जसं जसं ज्या ज्या गरजूंना लागतं त्यांना विनामूल्य आपल्या मंडळातर्फे उपलब्ध करून देण्यात येतं.
ओपन गटामध्ये जात आहे ओम देशमुख. आहेत का ओम देशमुख?
त्यानंतर संध्याकाळी जे आहे आपली जी दरवर्षीप्रमाणे पालखी असते ती पालखी झाली. सेक्टर 16-17 पूर्ण परिसर पूर्ण या भव्य दिव्य अशा पालखीने दुमदुमून निघाला. त्यानंतर पुन्हा आपण या ठिकाणी आलो, ज्या आपल्या कलाकारांनी चित्रकला स्पर्धेत भाग घेतलेला त्यांचे बक्षीस वितरण समारंभ झाला आणि शेवट एकदा महाराजांची आरती घेऊन आपण हा कार्यक्रम पूर्णत्वास नेला. असाच हा कार्यक्रम कसा मोठा होईल, संपूर्ण ऐरोली एका ठिकाणी एकवटून आपले कसा मोठा कार्यक्रम करता येईल, एक शिवजयंती एक ऐरोली एक शिवजयंती आपल्याला कसं करता येईल याच्याकडे आपल्या मंडळाचा कल आहे.
तृतीय पारितोषिक जात आहे पावली गावित. पावली गावित आहेत का? पावली गावित नाही, पुढचं घे.
तसेच आपल्याला संपूर्ण ऐरोलीतून सगळं चांगला प्रतिसाद मिळत आहे, सगळे मंडळ एकत्र येत आहेत.
दुसऱ्या क्रमांकाचं पारितोषिक जात आहे आदित्य दळवी.
जे आमचं स्वप्न होतं त्या स्वप्नाच्या वाटचालीकडे आम्ही आहोत.
आदित्य दळवी.
हा कार्यक्रम असाच दरवर्षी अजून चांगला साजरा व्हावा आणि जे विभागातील जे आमचे सगळे नागरिक आहेत ते जे आम्हाला सहकार्य करतात, पोलीस विभाग जे सहकार्य करते त्याबद्दल सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद.
उत्साह दरवर्षी कमी होत नाही, तर रौद्रशंभूचा उत्साह आणि रौद्रशंभूला जे शिवपायिक जमा होतात त्यांचा दरवर्षी उत्साह वाढतच जातोय.
यानंतर पहिली ते चौथी मधल्या पारितोषिक उत्तेजनार्थ पारितोषिक जात आहे अवनी नेरकर.
पुढच्या वर्षी याच्यापेक्षा उत्साह तुम्हाला बघायला मिळेल. रौद्रशंभूच्या व्यासपीठामार्फत वेगवेगळे कार्यक्रम केले जातात.
अवनी नेरकर आहे का इकडे? पहिली ते चौथी
समाजातील विविध मान्यवर आमच्या व्यासपीठावर येतात, त्यांना ते व्यासपीठ भावतं आणि विविध तरुणाई आमच्या व्यासपीठावर येते, त्यांना त्यांची कला रेखाटायची संधी मिळते आणि त्याच्यामुळे व्यासपीठ दिवसेंदिवस आणि रौद्रशंभू संघटना दिवसेंदिवस समाजाच्या लोकांच्या तरुणांच्या पसंतीस उतरत आहे.
नाही, पुढचं घे. यानंतर तृतीय पारितोषिक अथर्व बडगुजर, पहिली ते चौथी अथर्व.